नमस्कार मंडळी, आज आपण ओल्या तुरीच्या शेंगापासून मस्त झणझणीत मराठवाडा स्टाईल आमटी किंवा पातळ भाजी बनवणार आहोत. तर अनेक प्रकारे वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने ही भाजी बनवली जाते. तर आमच्या भागात कशी बनवतात व माझ्या पद्धतीनं तुम्ही ही जर भाजी बनवला तर एकाऐवजी दोन भाकरी खाल. तर अशा पद्धतीच्या मस्त कोवळ्या अशा शेंगा मार्केटमध्ये किंवा गावाकडे शेतामध्ये भरपूर प्रमाणात उपलब्ध आहे. तर अशा पद्धतीच्या ज्या कोवळ्या शेंगा घ्यायच्या आणि असे ही दाणे सोलून घ्यायचे. तर ह्या सगळे दाणे मी ह्यातले सोलून घेते. तर अनेक भागात वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने व वेगवेगळ्या स्टाईलने आपण ही भाजी बनवतो. तर अशा पद्धतीची जी भाजी आहे मराठवाड्यात मस्त आमटी किंवा ही तुरीच्या शेंगाची भाजीला भजीसुद्धा म्हणले जातं. तर तुमच्या भागात या भाजीला काय म्हणतात नक्की कमेंट्स करून सांगा. तर अशा पद्धतीच्या हे सगळ्या जे दाणे आहेत मी काढून घेतलेले आहेत आणि छान असे आपल्याला जास्त निबरट न घेता एकदम कोवळ्या अशा ह्या शेंगा घ्यायच्या आहेत. जास्त जर जाडसर शेंगा घेतल्या तर त्या छान आपल्याला भाजीला टेस्ट येत नाही. तर अशा पद्धतीने मस्त कोवळ्या घेऊन जे आपले जे दाणे आहेत ते छान असे मी भाजून घेणार आहे. तर इथं एक कढई घेतलेली आहे, त्या कढईमध्ये हे दाणे टाकून छान असे डाग येईपर्यंत भाजायचे आहेत आणि थोडंसं ह्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. त्यामुळे हे जे दाणे आहेत छान भाजले जातात आणि ह्या दाण्याची टेस्ट अप्रतिम लागते. तर अशा पद्धतीने बघा छान असे ही दाणे आहेत मी भाजून घेते. डाग परेपर्यंत जे वरचं कवर आहे ते असे फुटून बाहेर येईपर्यंत आपल्याला हे छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यामुळे भाजीची सुद्धा टेस्ट अप्रतिम लागते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कोणत्याही क्षणी आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमची सपोर्टची मला खूप गरज आहे, त्यासाठी व्हिडिओ कोणत्याही क्षणी आवडल्यास नक्की एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशा पद्धतीनं मस्त डाग येईपर्यंत मी हे तुरीचे दाणे भाजून घेतलेले आहेत. तर अशाच पद्धतीने आपण हिरवी मिरची आणि लसूण छान असं तेलामध्ये परतून घेणार आहोत. तर हिरवी मिरची टाकून ही आपल्याला पातळ भाजी turichi amti बनवायची आहे. तर छान डाग येईपर्यंत तेल टाकून भाजून घेतलेला आहे. त्यामध्ये दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आपण हे सुद्धा काढून आता मिक्सरला वाटून घेणार आहोत. तर हे जे तुरीचे दाणे आहेत आणि हे मिरची, ही तुरीचे दाणे जास्त बारीक न वाटता एकदम असं जाडसर वाटायचं आहे. जर खलबत्ता असेल तर त्यामध्ये तुम्ही जाडसर वाटून घ्या, छान टेस्ट लागते. तर माझ्याकडे अवेलेबल नाही, त्यामुळे मी इथं मिक्सरलाच एकदम जाडसर दोन्ही वाटून घेते. तर इथं तेल टाकून घेतलेलं आहे, त्यामध्ये मोहरी, जिरं, कढीपत्ता अशी फोडणी देत आहे.
तर अशा पद्धतीनं बघा छान मोहरी जिरं तडतडले की त्यामध्ये आपल्याला जी वाटण आपण बनवून घेतलेलं होतं मिरची आणि लसणाचं ते ह्यामध्ये टाकून परतून घ्यायचं आहे. मिरच्या छान भाजून घ्यायच्या, त्यामुळे छान अशी अप्रतिम टेस्ट लागते. तर ह्या पद्धतीनं बघा जी मिरची आणि लसूण आहे ते सुद्धा मी थोडंसं जाडसर वाटून घेतलेलं आहे, जास्त बारीक न करता जाडसर वाटायचं आहे. त्यामुळे आपली ही जी आमटी आहे मस्त गावरान पद्धतीने तयार होते. तर बघा अशा पद्धतीनं हे जे सगळे पदार्थ आहेत छान तेलावर परतून घेते आणि त्यामध्ये अर्धा टोमॅटो टाकते. तुम्हाला आवडत असेल तर टाका, पण आमच्या भागात टोमॅटो किंवा आमची आजी तर ह्यामध्ये हिरवी चिंच टाकायची. तर आता जास्त मंडळी आंबट खात नाहीत, त्यामुळे मी अशा पद्धतीनं थोडंसं अर्धा टोमॅटो टाकून घेतलेला आहे. छान टेस्ट लागते, नक्की तुम्ही जर टाकत नसेल तर टाकून बघा. तर इथं मी हळद टाकलेला आहे आणि हे जे टोमॅटो छान असं मऊसर होईपर्यंत परतून घेते. तर दोन तीन मिनटं छान असं परतून घेतल्यावर यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. जेवढं तुम्हाला पातळसर किंवा घट्ट बनवायचं आहे त्यानुसार बनवू शकता. तर ही थोडीशी घट्टसरच भाजी असते, जास्त पातळ नसते. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही घट्ट पातळ करू शकता. तर इथं मी छान असं दोन वाट्या पाणी टाकून घेतलेलं आहे आणि ही जी छान पाण्याला उकळी आली की आपण त्यामध्ये तुरीच्या दाण्याचं जे वाटण बनवलेलं होतं ते टाकून घ्यायचं आहे. तर इथं मी झाकण लावून थोडंसं पाण्याला उकळी आणते आणि नंतरच ह्यामध्ये आपल्याला बाकीचे पदार्थ टाकायचे आहे. तर छान अशी उकळी आलेली आहे. तर इथं मी भाजलेले थोडेसे शेंगदाणे टाकलेला आहे. तर आमच्या गावाकडे छान अशी ही शेंगदाणे भाजून घेतात आणि ह्यामध्ये टाकतात, त्यामुळे अगदी दाताखाली शेंगदाणे आल्यावर अगदी वेगळी पद्धतीची टेस्ट येते. तर अशा पद्धतीनं जे आपण वाटून घेतलेलं तुरीच्या दाण्याचा कूट आहे ते पण सुद्धा टाकून घेतलेलं आहे आणि शेंगदाणे तुम्हाला आवडत नसेल तर शेंगदाणे स्किप केलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीनं बघा मस्त आपली ही जी आमटी आहे दिसायला सुद्धा अप्रतिम दिसते. तर हे सगळे जिन्नस टाकून आता आपण छान एक दोन उकळी आणणार आहोत आणि थोडंसं छान अशा पद्धतीनं घट्टसर होईपर्यंत आपण हे शिजून घेणार आहोत. तर छान मस्त चविष्ट अशी ही आमटी तयार होते. तर तुम्ही बघू शकता किती मस्त दिसते, आत्ताच खावीशी अशी वाटते की नाही कमेंट्स करून नक्की सांगा. तर अशा पद्धतीनं बघा छान अशी उकळी येऊ द्यायची, थोडंसं मस्त घट्टसर होईपर्यंत आपल्याला शिजून घ्यायचं, चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं.
तर मी इथं पाच मिनटं ही भाजी छान अशी शिजून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता झाकण लावून एक दोन तीन मिनटं अजून वाफ काढायची, त्यामुळे जी भाजी आहे छान अशी मिळून येते आणि घट्टसर तयार होते. तर अशा पद्धतीची मस्त आपली तुरीच्या शेंगाची झणझणीत अशी मराठवाडा स्पेशल अशी भाजी तयार झालेली आहे. तर तुम्ही ह्या पद्धतीने एकदा ट्राय करून बघा. अगदी ही भाजी भाकरीसोबत स्पेशली भातासोबत खूप अप्रतिम लागते. आणि शेवटी ह्यामध्ये मस्त हिरवीगार अशी कोथिंबीर टाकून तुम्ही ही भाजी भाकरीसोबत, भातासोबत, चपातीसोबत कशासोबतही खाऊ शकता. पण माझ्या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली कमेंट्स करून नक्की सांगा. स्पेशली तुम्ही भातासोबत मस्त गरम गरम भात आणि अशी ही आमटी एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल व तुमच्या घरच्यांनासुद्धा. तर अशा पद्धतीची मस्त तुरीच्या शेंगाची आमटी ही तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि ह्या पद्धतीने एकदा ट्राय करून बघा, मस्त झणझणीत गावरान पद्धतीने तयार केलेली आहे. तर अशाच मस्त गावरान पद्धतीच्या झटपट होणाऱ्या भाज्या तुम्हाला जर पाहायच्या असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि साईडला दिलेल्या घंटीवर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटून जाईल. असाच एक व्हिडिओ घेऊन भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.